अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या नवरात्रामध्ये स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज, कारण तुझ्यासमोर हे दिव्य आणि पवित्र मार्गदर्शन आले आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. म्हणूनच हा संदेश तुझ्यासमोर येणे हे फक्त योगायोग नाही, तर बाळा, स्वामी माऊलीने या सुंदर संदेशासाठीच तुझी निवड केली आहे. कारण बाळा, आजपर्यंत ज्या वेदना, जो त्रास, जे दुःख, जे काही शत्रुपीडा सहन केल्या आहेस, या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढण्यासाठीच स्वामी आईने ही योजना तुझ्यासाठीच केली आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून या संदेशाकडे तू दुर्लक्ष करणार नाहीस, हा आमचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हा संदेश दुर्लक्ष करणार नाही अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, या तुझ्या शत्रूपासून तुला दूर करण्यात आले आहे. हो बाळा, आता चिंता नको, काळजी नको. जे काही प्राप्त करायचे आहे, मनातील स्वप्न जे आजपर्यंत अपुरे राहिले आहे बाळा, त्यासाठी धाव घे, पावले टाकत राहा. निशंक मनाने प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने, संयमाने टाकत राहा. त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग, आजपर्यंत ज्या काही तुझ्या योजना आहेत, तुझे स्वप्न आहे, आता ते पूर्णत्वात जाण्याची योग्य वेळ आली आहे. कारण बाळा, खूप काही प्रयत्न करूनही तुला खूप काही गोष्टी साध्य करता नाही आल्या. कारण बाळा, या सर्वांची योग्य वेळ जवळ आली नव्हती, पण आता या सर्वांची योग्य वेळ आली आहे. तुला सर्व काही प्राप्त होण्याची हीच योग्य वेळ तुझ्या जवळ आली आहे. तेव्हा बाळा, जी काही तुझ्या मनातील इच्छा आहे, जो काही तुला आनंद प्राप्त करायचा आहे, ज्या काही तुझ्या योजना आहेत, तुझ्या कुटुंबासाठी तुला काही प्रयत्न करायचे आहेत, त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, बाळा, सर्व काही पूर्णत्वात जाणारे आशीर्वाद, आमचे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. कारण बाळा, माझे आशीर्वाद कधीही व्यर्थ जाणार नाहीत, हा तुला आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे. म्हणूनच निश्चिंत राहा आणि या शत्रूंचा विचार करणे सोडून दे. या क्षणापासून नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचारांची कास धर आणि जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी आता मुक्त हो. आता तुझ्या पंखामध्ये स्वामी माऊलींनी खूप काही असे बळ दिले आहे जे तुला कोणीही रोखू शकत नाही. तुझ्या स्वप्नांपासून तुला कोणीही वेगळे करू शकत नाही. तुला जे काही प्राप्त करायचे आहे मग सुख, आनंद, वैभव तुझ्याजवळ येण्यापासून आता तुझे कोणतेही शत्रू तुला रोखू शकत नाही. बाळा, या शत्रूंच्या कोणत्याही कारवाया तुझ्यावरती आता चाल करणार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा मिळत आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. तुझ्यासमोर या सर्वांचा हिसाब होण्याची वेळ आली आहे. बाळा, तू जो आमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवला आहेस, या सर्व विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच स्वामी आई या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, नि शांत राहा आणि हा संदेश दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण बाळा, तुझ्या भाग्यात चमत्कार होण्याची वेळ जवळ आली आहे. अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ जवळ आली आहे, कारण या ब्रह्मांडाच्या शक्तीने तुझे जीवन परिपूर्ण करायचे ठरवले आहे. आमचे आशीर्वाद, शुभ आशीर्वाद तुझ्या दिशेने कार्य करत आहेत. बाळा, या दिव्य शक्तीचा तुला वेळोवेळी अनुभव आला आहे. तुला वेगळे काही सांगायची गरज नाही. तुला प्रत्येक वेळी आमचे जे काही प्रत्यय आले आहेत याचे तुला खूप काही दिव्य अनुभव तू घेत आहेस. स्वामी म्हणतात, म्हणूनच बाळा, हे मार्गदर्शन तुमच्या समोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही, तर तुम्हाला या संदेशामार्फत खूप काही असे संकेत प्राप्त होतात जे तुमच्या आयुष्यातील सर्व काही काटे दूर करतात, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढे जाण्यास प्रेरित करतात. तुमच्या आयुष्यातील ज्या काही शत्रुपीडा आहेत, दुःख आहेत, वेदना आहेत, ज्या काही तुमच्या आर्थिक चिंता आहेत, सर्व काही मिटवण्यासाठीच हा संदेश वारंवार तुमच्या समोर येत असतो. बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज, कारण असेच कोणासमोरही हे मार्गदर्शन त्याला प्राप्त होत नाही. तू स्वामी माऊलींचा प्रिय बाळ आहेस, म्हणूनच तुला हे आमचे सुंदर मार्गदर्शन ऐकावयास मिळत आहे. म्हणूनच बाळा, याचा शेवटपर्यंत लाभ घ्यायला विसरू नको. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमचे जीवन परिपूर्ण होईल. तुमच्या जीवनामध्ये सुख, आनंद, वैभव सर्व काही येईल आणि तुमच्या आर्थिक चिंता या क्षणापासून मिटून जातील. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये कठीण प्रसंग आले तेव्हा तेव्हा तू कधीही माघार घेतली नाही, खचून गेला नाहीस, कारण तुझ्या मनामध्ये एक खंबीर आत्मविश्वास होता की स्वामी माऊली मला कधीही एकटे सोडणार नाही. मग माझ्यासमोर कितीही मोठी शत्रुपीडा असो, कितीही मोठे संकट असो, तुला माहीत आहे या सर्वांमधून ही स्वामी आई तुला अलगद बाहेर खेचून आणणारच. आणि हाच तुझा विश्वास आम्हाला तुझ्याजवळ वारंवार खेचून आणत असतो. हो बाळा, कारण निरंतर भक्ती जिथे स्वामी आईची आहे तिथे स्वामी आईचा वास निरंतर आहे. स्वामी आईची दिव्य दृष्टी निरंतर तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या कुटुंबावरती आहे. तेव्हा बाळा, स्वतःला कधीही एकटे समजू नको, कोणत्याही संकटात कधीही हार मानू नको, या शत्रूंसमोर कधीही लाचार होऊ नको आणि अश्रू ढाळत बसू नको. कारण बाळा, आजपर्यंत तुझा खूप काही विश्वासघात करण्यात आला आहे. बाळा, यापुढे नाही, यापुढे प्रत्येक व्यक्तीला पारखण्यास उशीर करू नको. प्रत्येक व्यक्ती ही तुझ्या विश्वासास पात्र असली पाहिजे, तरच त्या व्यक्तीला तुझ्या जीवनामध्ये थारा दे. नाहीतर बाळा, अशा लोकांपासून ज्या लोकांपासून तुला खूप काही त्रास झालेला आहे अशा लोकांपासून दूर राहिलेले बरे. एकटे तर एकटे, पण आपले आयुष्य शांत आणि आनंदाने जगलेले बरे. कारण बाळा, असे आजूबाजूला असणारे लोक आपल्याला जर दुःख, वेदना निरंतर त्रास देत असतील तर अशा लोकांचा आपल्या आयुष्यामध्ये असण्याने काय फायदा? जर तुम्ही यामध्ये सुखी नाही, तुमच्या मनाला शांतता नाही, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही सुख नाही, आनंद नाही, तर बाळा अशा लोकांपासून दुरी ठेवा आणि एकटेच प्रयत्न करत राहा आणि स्वतःला असे समजा की निरंतर स्वामी आई तुझ्या सोबत आहे, आमचे शुभ आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आहेत आणि स्वतःला एकटे न समजता प्रत्येक पाऊल निशंक मनाने पुढे टाकत राहा. आणि मग पहा, तू जे काही मनात इच्छिलेले आहेस त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. हो बाळा, हे सर्व काही तू सत्य ऐकत आहेस, कारण वेळ आली आहे तुझ्या भाग्यात अद्भुत चमत्कार घडण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या शत्रूंना खूप काही उच्च पदावर जाऊन दाखवण्याची आणि तुझ्या शत्रूंसमोर तुला तुझा विजय प्राप्त करून दाखवण्याची गरज आता जवळ आली आहे. हो बाळा, या सर्वांची योग्य वेळ जवळ आली आहे, तेव्हा आता माघार घ्यायची गरज नाही, आता खचून जाण्याची गरज नाही, कारण स्वामी आई निरंतर तुझ्या पाठीशी आहे. आता ब्रह्मांडाची शक्ती जर तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे, तर बाळा या नकारात्मक लोकांना, या शत्रूंना तुला घाबरण्याची गरज नाही.
बाळा, आता तुझाच विजय निश्चित करण्यात आले आहे, तुझेच यश निश्चित करण्यात आले आहे. तेव्हा चिंता करू नको. चिंता ते करतील, काळजी ते करतील ज्यांनी तुला वारंवार या सर्व काही गोष्टी दिल्या आहेत. हो बाळा, आता यापुढे आनंदी मनाने, सकारात्मक विचाराने प्रत्येक कार्याची सुरुवात करून तर पहा आणि त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग, अशक्य ते शक्य करतील स्वामी या शब्दावरती कधीही अविश्वास दाखवू नको. कारण बाळा, तुझे अथक प्रयत्न, निरंतर कष्ट आम्ही सर्व काही पाहत आहोत. कष्टाला पर्याय नाही आणि प्रयत्नांती परमेश्वर आहे हे कधीही विसरू नको. कारण बाळा, जिथे प्रयत्न आहे, जिथे कष्ट आहे, तिथे तुला यश हे निश्चित आहे. आता तुझ्या सर्व आर्थिक चिंता नष्ट करणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. कारण जेव्हा जेव्हा ज्या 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 क्षणी तुझ्या कानावरती हे आमचे बोल पडतील, जेव्हा जेव्हा तू हा संदेश शांत मनाने ऐकत राहशील, तेव्हा तेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडायला सुरुवात होतील. तुझ्या आर्थिक चिंता या क्षणापासून मिटणार आहेत. बाळा, तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे. तुझ्या भाग्यात अद्भुत बदल घडवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. तेव्हा निश्चिंत राहा. आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही, काळजी आणि चिंता करण्याची गरज नाही. सर्व काही शत्रुपीडा या क्षणापासून नष्ट होणार आहेत. तेव्हा बाळा, हा संदेश दुर्लक्ष करू नको. तुझे जीवन परिपूर्ण करण्यासाठीच ही स्वामी आई या संदेशामार्फत आली आहे. बाळा, आमचे शुभ आशीर्वाद तुझे जीवन परिपूर्ण करणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जर हा चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, घाबरण्याची गरज नाही, खचण्याची गरज नाही. असे समज की तुझ्या जीवनामध्ये आता सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस येण्यास वेळ लागणार नाही, कारण या सर्वांची योग्य वेळ जवळ आली आहे. तेव्हा बाळा, मनातील सर्व प्रश्नांचा गोंधळ या क्षणापासून थांबव आणि स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद घेण्यास तयार राहा, कारण या नवरात्रीमध्ये तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे. हो बाळा, म्हणूनच वेळ जाण्याआधी हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि ज्या काही तुझ्या समोर संधी येतील त्या संधीचे सोने करायला विसरू नको. बाळा, तुझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तर देणारा हा संदेश तुझ्या समोर आहे, तेव्हा दुर्लक्ष करू नको. खूप मोठी आनंदाची गोड बातमी देणारा हा संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, वेळ जाण्याआधी शांतपणे शेवटपर्यंत ऐक आणि मग तुला समजेल की या संदेशामार्फत तुला काय समजले आहे, तू काय प्राप्त केले आहेस आणि तुझे जीवन बदलणारे तुला जे काही मार्गदर्शन मिळाले आहे हे सर्व काही हा संदेश ऐकल्यानंतर तुला समजेल. स्वामी म्हणतात, बाळा, आता थांबायचे नाही, आता माघार घ्यायची नाही. आता खूप काही शत्रूने त्रास देऊन तुझे जीवन खराब केले आहे, तेव्हा बाळा आता यांना घाबरण्याची गरज नाही, कारण तू जी प्रार्थना आमच्याकडे केली आहेस ती व्यर्थ जाणार नाही. तुझे कष्ट, तू जी काही आमची सेवा केली आहेस, निरंतर भक्ती केली आहेस, निरंतर नामस्मरण केले आहेस, ते कधीही बाळा व्यर्थ जाणार नाही. सुखी रहा, शांत रहा. Shree swami samarth.